नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. या मतदारसंघातून शिंदे शिवसेनेतून आतिश नंदकुमार शिंगे यांनी आज साधेपणाने उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. खासदार धैर्यशील माने घराण्यावर असलेली निष्ठा, मतदारसंघात केलेलं काम, वडिलांनी केलेली सेवा मला विजयापर्यंत नेऊ शकतात असं मत त्यांनी व्यक्त केलं.
नमस्कार, मी योगेश. सध्या आपण आहोत हातकणंगले तहसील कार्यालयाजवळ. अ, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकी रणधुमाळी सुरू आहे आणि आपल्यासोबत आहेत रुकडी जिल्हा परिषद गटातून फॉर्म भरलेले आतिश शिंगे सर. जाणून घेऊया की नेमकं यांची काय भूमिका आहे. काय सांगाल सर, आपण आज फॉर्म भरलात?
रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघ हा आरक्षित झाल्यामुळे मी स्वतः एक मागासवर्गीय कॅन्डिडेट आहे. गेले कित्येक वर्षापासून माझ्या घरामध्ये सामाजिक कार्याचा वसाने वारसा तीस ते चाळीस वर्ष माझ्या वडिलांच्यापासून चालू आहे. वडिलांची कारकीर्द हे स्वर्गीय खासदार लोकनेते बाळासाहेब माने साहेबांच्यापासून चालू आहे. त्यांचा वारसा आणि वसा जपण्याचं काम कायमस्वरूपी आमच्या घराण्याने केलं आहे आणि इथून पुढच्या काळातही त्या सामाजिक कामाचा दृष्टिकोन जपून मी जिल्हा परिषद गटातून रुकडीमधून इच्छुक उमेदवार शिवसेनेकडून खासदार धैर्यशील दादांच्या आशीर्वादाने आज फॉर्म भर भरलेला आहे.
अ, सर, आपले वडील नंदकुमार शिंगे सर गेले ग्रामपंचायत सदस्य सदस्य असो किंवा सरपंच असो किंवा पंचायत समिती निवडणूक लढवली आहे, चांगलं कार्य केलं आहे. त्यांचं केलेल्या कामाचा तुम्हाला काय कसा फायदा मिळेल?
मुळात राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करत असताना वडिलांच्यामुळे माझी ओळख झालेली आहे आणि वडिलांची ओळख ही खासदार बाळासाहेब माने साहेबांच्यामुळे आहे. त्याच्यामुळं कायमस्वरूपी मला हा वसानी वारसा सामाजिकदृष्ट्या लाभलेला आहे. इथून पुढच्या काळात त्यांच्या कुठल्याही खासदार बाळासाहेब माने असतील, खासदार धैर्यशील दादा असतील, माजी खासदार निरंजन माने वहिनी साहेब यांच्या कुठेही नावाला गालबोट लागणार नाही याची काळजी घेणारा मी माणूस एक कार्यकर्ता आहे. आणि इथून पुढच्या काळात जिल्हा परिषद सदस्य कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणून रुकडीचं नाव या जिल्ह्यामध्ये गाजलं जाईल हे मी ते मात्र शंका ठेवणार नाही.
अ, मानेगटाचं एकनिष्ठ एकनिष्ठ कार्यालय म्हणून आपली ओळख आहेच. आपलं स्वतःचं असं कोणतं कार्य आहे की लोक तुम्हाला निवडून देतील, विजय करतील?
मुळात तर मी एक युवक आहे. युवकांसाठी माझी चांगल्या पद्धतीची बांधणी आहे. मी कोरोना का सारख्या काळामध्ये, महापुरासारख्या काळामध्ये ज्यावेळेस प्रसंग वाईट येत असतात त्यावेळेस मी पुढं असतो. मी सोशल मीडिया आणि डिजिटलचा ने कार्यकर्ता नाही आहे, मी ग्राउंडवर काम करणारा कार्यकर्ता आहे. आणि निश्चितच धैर्यशील दादांच्या आशीर्वादाने मी आज बागायत इथं आलो आहे. विकास कामाच्या माध्यमातून जो मतदारसंघ माझा आहे त्या मतदारसंघामध्ये कोट्यवधी रुपयाची कामं धैर्यशील दादांच्या जीवावर मी पाठपुराव्याने आणलेली आहेत. त्याच्या विश्वासावर मी निश्चित जिल्हा परिषद सदस्य होईन मला खात्री आहे.
अ, नक्कीच आपण पाहिलात, एक अ, युवा सदस्य म्हणून लोक पसंती करत आहेत. तर अ, गेल्या वर्षापासून गेल्या अनेक वर्षापासून अ, राजकारणात सक्रिय असलेले हे शिंगे परिवार यावेळी जिल्हा परिषद रुकडीमध्ये उतरले आहे. अशा प्रकारचे वक्तव्य आतिश शिंगे सर यांनी व्यक्त केले आहे. धन्यवाद सर.